खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची एक सिरियल होती छत्रपती शिवाजी महाराज, त्याही सिरियलचं शूटिंग याच सेटवर झालं होतं भाऊ. ओळखलं का कोणता आहे हे? अरे बा, प्रेम रतन धन पायोचा शीश महल आहे ना हा. आणि भाऊ आता आपण आलो त्या कर्जतच्या ND स्टुडिओमधून शीद पुण्याले. गाण्याचंही शूटिंग अठीच झालं. हो, प्राजक्ता माळीचा पिक्चर.
साडेमाडे 3 पार्ट 2 येतोय. संजय नार्वेकर, भरत जाधव, रिंकू राजगुरू सर या सगळे दिग्गज कलाकारांसोबत आपल्याला ते सिनेमा पाहायला मिळणार आहे.
खरं असता कामा नाही आणि खोटं दिसता कामा नाही. सेट खोटा आहे पण इथं ॲक्च्युअल शूटिंग झालेलं आहे सुरुवातीचे काही एपिसोड. ND snacks centre आहे भाऊ. मी जरा कोल्ड ड्रिंक पितो, घाम लय येते गडा इकडे. अठी कॅन्टीनही आहे भाऊ मस्त. आणि मला काय भेटलं माहीत आहे काय? ये देखो लिमका, लय दिवसानं दिसली मला अटी. मी पितो लिमका. अशी गाडी असते भाऊ, हे घेऊन जाते आपल्याला कुठे मोठी गाईड करायला. हा आहे जोधा अकबरचा सेट. अरे हो, हेच ते सिंहासन आहे जे तुम्ही ना शॉर्टमध्ये पाहिलं आता.
आहे जे आम जनता होती त्यासाठी बनवण्यात आलं होतं. तर समोर तुम्ही व्हाईटवाला पाहताय ते दिवाणे खास आहे. जे शाहजहान होतं त्यासाठी बनवण्यात आलं होतं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची सिरियल आहे, जसे की राणीची सिरियल, मणिकर्णिका मूवी, पानिपतची मूवी होती, त्याचाही शूट इथे करण्यात.
त्या बाईचं म्हणणं आहे, गाईड बाई होती ते, त्याचं म्हणणं आहे की मणिकर्णिकाचं शूटिंग इथं झालं होतं आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची एक सिरियल होती छत्रपती शिवाजी महाराज, त्याही सिरियलचं शूटिंग याच सेटवर झालं होतं भाऊ. आणि त्याचे प्रोड्युसर होते नितीन चंद्रकांत देसाई. ओळखलं का कोणता आहे हे? अरे बा, प्रेम रतन धन पायोचा शीश महल आहे ना हा.
I have never seen a set like this in my entire film career.
मस्त आहे गड्या, क्या बात आहे. बेड बा कसं आहे. आणि भाऊ, आता आपण आलो त्या कर्जतच्या ND स्टुडिओमधून सीधं पुण्याले. हे माया मागे पुण्याचा शनिवार वाडा कर्जतमध्ये आहे हा. चलो.
मुंबई पुण्याच्या मध्यावर कर्जत.
या गाण्याचंही शूटिंग अठीच झालतं. हो, प्राजक्ता माळीचा पिक्चर शनिवारवाडा. हा बा, हा तो मेल आहे. ये देखो, हे पानिपतचं शूटिंग इथं झालतं आहे की नाही? बरं आहे, माझ्या मागे मुलगी दिसली की नाही, ते गाईड आहे इथली. मस्त गाईड केलं तिनं. माझ्या इथं कोणतं कोणतं शूटिंग झालं, काय झालं, जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगेलच होतं. क्या बात आहे. पानिपत नावाच्या मूवीमध्ये हे शनिवारवाड्याचं दृश्य दाखवलं आहे भाऊ.
लक्ष्य अपना जो बना लूं वहीं पे डालू डेरा रे.
पाहिलं, तुम्हाला क्लिप दाखवली कीच भरोसा बसते बा, आहे की नाही? ह्या व्हेकल तिकिटाचं इन्क्लूड आहे भाऊ आपल्या.
हॅलो.
हॅलो, नमस्कार. marathi चालेल आपल्याला?
हो हो, marathi.
धन्यवाद. सगळ्यात अगोदर नमस्कार. मी विशाल आपलं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
क्या बात आहे, मी पण विशालच आहे.
धन्यवाद.
<laughs>
फिल्म स्टुडिओचा हा भाग ज्याला गुफा किंवा मायरा केव असं म्हटलं जातं, त्याच्या अगोदर 2015 सालामध्ये आपल्याकडे एक सिरियल आली होती, चक्रवर्ती नौशिकचे सम्राट म्हणून, राजांवरती.
हां हां हां.
तर ती सिरियल या ठिकाणची पहिली होती, सिद्धार्थ निगम आणि मोहित रैनाची. त्यानंतर इंदू सरकार, रंगीला राजा, मणिकर्णिका, पानिपत सारखे सिनेमे या ठिकाणी शूट झाले. त्यानंतर मायरा केवमध्ये याला कन्वर्ट करण्यात आलं आतमध्ये गुफा म्हणून. त्या ठिकाणी लाहोर the kingdom काश्मीरचं प्रोजेक्ट साडेमाडे 3 पार्ट 2 येतोय. संजय नार्वेकर, भरत जाधव, रिंकू राजगुरू सर या सगळे दिग्गज कलाकारांसोबत आपल्याला ते सिनेमा पाहायला मिळणार आहे. तर तो जवळपास 15 दिवसाच्या आसपास या ठिकाणी शूट करण्यात आलेला आहे. इथला लेटेस्ट आहे. त्याच्यानंतर लेटेस्ट एक रशियन प्रोजेक्ट आहे, तो या ठिकाणी शूट झालेला आहे. आणि एक साऊथ इंडियन मूवी येतोय द्रौपदी 2, तर तो सुद्धा या ठिकाणी लेटेस्ट शूट झाला एक 2-3 दिवसापूर्वीच. ओके, तर ही गुफा बघून झाल्यावर पुढे आपल्याला राजगड आणि विलेज पाहायला मिळतं. फार सुंदर, ज्या ठिकाणी महाराजांची जी सिरियल आहे राजा शिवछत्रपती, तर ती त्या ठिकाणी शूट झाली होती. त्यानंतर आपला फुलवंती प्राजक्ता माळी यांचा सिनेमा, मुक्ताई दिग्पाल लांजेकर सरांचा सिनेमा, संगीत मान अपमान सुबोध भावे सरांचा सिनेमा, त्यामध्ये सरांचं गाव दाखवलं सुबोध भावे सरांचं, तर ते त्या ठिकाणचं लेटेस्ट आहे. किंवा शूरवीर मुरारबाजी देशपांडे सर यांच्यावर आधारित एक सिनेमा येतोय, हरीश दुधाळे सर म्हणून आहे त्याच्यात, तर तो तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. लेटेस्ट आहे ते लोकेशन. आणि काल रिलीज झालेला एक सिनेमा आहे केसरी वीर, आपण ऐकले पाहिलं, तर तो सिनेमा पण आपल्याकडचाच आहे.
हो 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 हो, ऐकलं ऐकलं. क्या बात आहे.
हां, हे लेटेस्ट आहे. किंवा जॅकलिन फर्नांडिस यांचा अल्बम सॉन्ग. आणि अजून एक साऊथ इंडियन सिनेमा आहे जो त्या ठिकाणी शूट केला आहे, हरिहरा वीरामल्लू, पवन कल्याण आणि बॉबी देओल सरांचा आहे तो, तर तो सुद्धा त्या ठिकाणी शूट करण्यात आलेला आहे. असे वेगवेगळे लोकेशन्स आहेत, आपल्याला ते पाहायचे आहेत. पहिले गुफा पाहायचे आणि नंतर मग तुम्हाला पुढे जायचं आहे. ओके, धन्यवाद.
ओके, चलो, thank you.
Welcome.
काय खतरनाक दिसतं रे बा हे. या गुफेच्याच बाजूला इकडे राजगड आणि व्हिलेज आहे असं म्हणतात. जाकू देखेंगे आपण. हे तुम्हाला वाटत असेल रांगोळी ठेवलेला आहे, काहीच नाही भाऊ, हे थर्माकोल आहे. <laughs> हे बा, थर्माकोल आहे, त्याला कलर दिला आहे. कुठे जात ते?
ये देखो मिठाई, ये लड्डू, वा रे वा, भूक लागलेली का पाहून ते. और ये है विलेज, गाव. हिर आहे बा, किती खोल आहे. हो बापरे, काही पाणी आलं रे बापा हिरीले. मस्त, वा. हे आहे पाणी. हिरीच्या बाजूला एक वाडा, मस्त आहे गड्या. जसं की मी ना तुम्हाला सांगितलं होतं, खरं असता कामा नये आणि खोटं दिसता कामा नये, तशातला प्रकार आहे. तशातली एक जादूच आहे भाऊ हे, आर्टिफिशियल तयार करेल. आणि हे खोटं खोटं गाव, प्रेक्षक खरे खरे आहेत फक्त. आर्ट डिरेक्शन म्हणजे कला दिग्दर्शन. कशी कला आहे पा, एक नंबर. पाहतच राहा वाटते ना बा हे. आणि आपल्यासारख्याले सामान्य माणसाले ते पिक्चर आणि याचं त्याचं कुतूहल असतेच म्हणा. भाऊ, हा ND studio जो आहे तो मुंबईपासून तब्बल 70 किलोमीटर अंतरावर आहे. कर्जत म्हणून आहे रायगड तालुक्यातलं, त्या कर्जतपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे हा ND studio. खूप सरप्राईज ठिकाणी गेला आपण. हो, दाखवू काय? हां, ये देख लो.
बच्चन काका असे येत आणि उभे राहत, थोडंसं बोलत म्हणत, हाय मैं हूँ अमिताभ बच्चन और आप देख रहे कौन बनेगा करोडपती. असा तो सेट होता. आणि ह्या खुर्ची हॉट सीट है की नाही, क्या बात है. आणि एक गोष्ट भाऊ, ह्या सेट खोटा आहे पण इथं ॲक्च्युअल शूटिंग झालेलं आहे सुरुवातीचे काही एपिसोड. अटी कसा आहे भाऊ, थोडासा इतिहास आहे, थोडासा सिनेमा आहे आणि थोडासा स्वप्नव्रत अनुभवही आहे, है की नाही, मस्त आहे. तर असा आहे भाऊ हा ND studio, हा जवळजवळ 52 एकरामध्ये आहे. दुसरी गोष्ट, हे याचे निर्माते म्हणजे हे कोणी निर्माण केलं तर त्यांचं नाव आहे, मी सांगितलं परत परत, नितीन देसाई, म्हणून त्यांच्या नावावरच पडलेलं आहे ND Nitin Desai. 2005 साली हे त्यांनी निर्माण केलं होतं भाऊ. पण काही वर्षापूर्वीच त्याचं निधन झालं आणि हे मग एक वर्ष बँकेच्या अखत्यारीत होतं. त्यानंतर आता हे maharashtra गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत ही टोटल 52 एकराची प्रॉपर्टी. इथं अजूनही शूटिंग होतात, नाही असं नाही. योगायोगानं आज शूटिंग नाही म्हणा इथं कोणतीच, पण जनरली इथं शूटिंग होत असतात. पण अगेन तेच, नितीन देसाई जेवढं या वास्तूला न्याय देऊ शकले असते, म्हणजे माझ्या दृष्टीने तर नितीन देसाई हे भारतातले सगळ्यात मोठे कला दिग्दर्शक होते, आहे की नाही. आणि ते ज्या पद्धतीनं याला न्याय देऊ शकतात त्याच्यासारखं दुसरं कोणीच न्याय देऊ शकत नाही, म्हणजे हे मेंटेन करायला. तर या ब्लॉगच्या माध्यमातून maharashtra गव्हर्नमेंटला आपली एक विनंती आहे की भाऊ थोडंसं लक्ष द्या मेंटेनन्सवर, आहे की नाही. जे कोणी अधिकारी असतील ज्यांच्याकडे हे डिपार्टमेंट असेल, सांस्कृतिक विभाग, त्यांना मी विनंती करतो आणि या माध्यमातून थोडीशी आपली तक्रारही आहे. तर अपेक्षा करतो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वचे माझे घर. राम राम.